अंगापूर या मैदानामध्ये सेमी फायनल पात्र नव्हे तर डायरेक्ट फायनलला पात्र झालेले हे बैलगाडी चालक मालक ड्रायव्हर आहेत. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत कशी ही सेमी फायनल गाडी पळाली आणि आत्ता काय अपेक्षा आहेत किंवा काय सर्वांचं मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही पाहू पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. नमस्कार मित्रांनो, आज सेमी एक नंबर केलेला आहे ना आणि फायनलला गाडी निघालेली आहे. आत्ता वेळात वेळ काढून जेवढं मला शक्य होणार आहे तेवढी छोटी मुलाखत घेणार आहे ह्या पिंट्याची. जाणून घेऊया काय म्हणतोय पिंट्या आणि काय सांगतोय. तोपर्यंत पाहत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मुलाखत घेऊया. बया, नाव सांग.
माझं नाव समर्थ सचिन जाधव.
मुक्काम पोस्ट राहणार.
काशीळ.
आज कुठल्या बैलासोबत आलाय तो?
सावकार.
सावकार.
हो.
आता सावकारच्या अंगावरती गुलाल पडणार आहे, काय सांगतो या?
आनंद वाटते.
आनंद वाटतो या. तर शाळेत जातो का?
जातो.
कितवीला आहे?
सातवी.
मग आज शाळा सोडून मैदानावर आलाय.
नाही, मी हॉस्टेलला आहे. मी हॉस्टेलला आहे, ती सुट्ट्या होत्या म्हणून मी आलेलो.
कशाच्या सुट्ट्या लागल्यात मध्ये आधीच?
गणपतीच्या.
गणपती बाप्पा घरी बसलेत आणि त्या गणपती बाप्पाच्या सुट्ट्या लागल्यात.
हो.
म्हणजे सुट्टी लागली की मैदानावर येणार आणि गुलाल घेऊन जाणार.
हो. हो हो.
तर सावकार सोबत कुठला बैल जोडला होता रे?
अं, यो शिवा आप्पा ड्रायव्हर लोणी शिवा यांचा शिवा.
किती दिवसापासून ह्या मैदानामध्ये येतो का आजच आलाय?
नाही, तीनदा आलो, तिसरी बार आहे.
आणि तिसऱ्यांदा गुलाल चालवलाय.
हो, तिसऱ्यांदा.
पिंट्या मैदानात आला की गुलाल घेऊन जातो या. बघा, ह्याच्या पुढे येणार का मैदानात?
येणार की, सुट्टी असेल तेव्हा येणार.
गुलाल घेऊन जाणार.
हो.
तर कसं वाटतंय तुला आत्ता मैदानात?
खूप आनंद आहे, खूप आनंद वाटते.
हम्म.
लय आनंद वाटते. पहिल्यांदा सावकार गुलाल घेणार आहे.
हा, आज असे बैल किती आणखीन तुमच्या दावणीला?
हो. हो. अजून एक एक बैल आहे.
कुठला?
सा सर्जा.
सर्जा.
नखरे एक आहे.
हा
तो सर्जा, नखरे आणि सावकार.
हा. तर त्यांच्यासाठी तू काय काय करतो?
नाही काय गावा आलं तर असं धूळ बी लागतो. परत ना सुट्टीला आलं का नाही असं वैरण बिरण, परत ना धुयाचं अड्ड्याला जायला गुलाल करायचा करतो.
हम्म. तुला बैल मारतो का?
नाही, नाही मारत.
नाही मारत.
नाही.
त्याच्या पुढे एकटा जातो, त्याला खाया पाणी एकटा करतो.
हो.
घरची ओरडतात कर, जवळ जाऊ नको, मारल बिरल काय.
वराडते ती. वराडते ती.
मग तू तरी जातो.
हो.
नाद या हा?
हम्म.
ओके, या ठिकाणी थांबूया आणि कसा व्हिडिओ वाटला हे मात्र कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या फायनल बैलगाडी चालक मालक सर्व या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये ह्या गाडीवरती गुलाल पाहायला मिळेल आपल्याला. अंगापूरच्या मैदानामध्ये आपण ज्या बैलगाडी चालक मालकांची मुलाखत घेतली होती ते गाडी आत्ता गुलालामध्ये रंगताना.